नमस्कार मंडळी, धनश्रीज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल खमंग अशा शंकरपाळ्या, ज्या चवीलाही खूप छान लागतात, झटपटही होतात आणि खूप खस्ता होतात आणि किमान महिनाभर तरी टिकतात. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक पातेलं घ्यायचं आणि त्यात वनस्पती तूप टाकायचं, म्हणजेच व्हेजिटेबल घी टाकायचं आणि मेल्ट व्हायला ठेवायचं. आता दुसरीकडे कढई घ्यायची, त्यात मैदा टाकायचा. मी एक किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. त्यात आता पिठी साखर आपण अर्धा आणि पाव टाकू. त्यात चवीनुसार मीठ, म्हणजे एकदम चिमूटभर मीठ टाकायचं, खूप जास्तही नाही टाकायचं. आणि पाणी गरम करायला ठेवायचं मंद आचेवर, म्हणजे कोमट करून घ्यायचे फक्त. आणि तूप आपलं मेल्ट होत आलेले आहे, तर आपण हे मिक्स करून घेऊया. एकदम छान मिक्स करून घ्यायचे आधी. यात आता नीट मिक्स करता नाही येते, त्यामुळे मी आता दुसऱ्या प्लेट घेते मिक्स करून, म्हणजे आपल्याला नीट मळता सुद्धा येईल. आता मी याच्यातलं पीठ परातीमध्ये ट्रान्सफर केलेले आहे. आता ह्यात आहे ना आपण घी म्हणजे वनस्पती तूप मिक्स करून घेऊया. खूप जास्तही नाही टाकायचं. जे छोटं पॅकेट असतं वनस्पती तुपाचं ते मी वापरते, किंवा मोठं आणलं असेल तर त्यातलं तुम्ही अर्धं वापरू शकता. असं थोडं थोडं करत टाकायचं आणि असं उलथाण्याने किंवा भातवडीने तुम्ही मिक्स करू शकता. अशा प्रकारे मिक्स करायचे. गरम गरम याच्यात हात नाही घालायचा, कारण की हात जळू शकतो. आता आहे ना मी सगळं तूप मिक्स केलेलं आहे. आता आपण आहे ना अजून एकदा सगळ्या गाठी मोडून घेऊया. अशा प्रकारे मोडून घ्यायच्यात. हात आता यूज करू शकतो आपण, कारण की थोडंसं गार झालेलं आहे आता ते, हात जळणार नाही अशा हिशोबाने तुम्ही मळू शकता, कारण की तूप गरम असताना जर त्याच्यात हात घातला तर हात जळू शकतो. अशा प्रकारे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात आहे ना कोमट पाणी लागेल तसं थोडं थोडं टाकून मळायचं, चांगलं मळायचं. खूप जास्तही पाणी टाकायचं नाही, एकदम थोडं थोडं टाकत राहायचं पाणी, कारण की आपलं जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट लागतं आपल्याला. पुरीचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घट्ट. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेले आहे. याला तेल वगैरे लावायची काहीच गरज पडत नाही. आता ह्याच्यातनं आपण एक गोळा काढून घेऊया.
आणि ना किचन ओटा साफ करायचा आणि किचन ओट्यावरच करायचे, कारण की आपण जेव्हा पोलपट बेलण्यावर करतो त्यावेळेस नीट करता येत नाही, तसं किचन ओट्यावर नीट करता येतं. अशा प्रकारे लाटायचे, जाड बाजू राहून द्यायची नाही आहे कुठेच, सेम बाजूने लाटायचे सगळीकडे. आणि जास्त पातळ लाटायचं नाही आहे, थोडंसं जाडच लाटायचं. पण या शंकरपाळ्या करताना तुम्हाला सोडा यूज करायचा असेल तर तुम्ही करू शकता, मी तर नाही करत, कारण की तशात सुद्धा खमंग होतात. आपली चपाती लाटून झालेली आहे शंकरपाळ्यांची. त्याला आहे ना आता चौकोन शेपमध्ये बाजूने त्याचे सगळे शेप काढून घ्यायचे आणि असे जो काट्याचा चमचा असतो त्यांनी लाईन्स मारायचे त्याच्यावर. आधी उभ्या मारायच्यात मग आडव्या मारायच्यात. हे पीठ खाली चिटकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला करायला सुद्धा सोपं जातं. आता तेल तापवायला ठेवलेले आहे मी, जे की तापत आले, त्यात आता शंकरपाळ्या टाकून घेऊया आपण. तुम्हाला असं अवघड जात असेल तर तुम्ही जो झाऱ्या असतो त्याच्यात टाकून घेऊ शकता आणि मग त्याच्यात टाकायचं झाऱ्या. असं करताना हाताला भाजू शकतो, त्यामुळे थोडंसं जपूनच करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फराळाची प्लेलिस्ट बनवलेली आहे मी, दिवाळीचे सर्व फराळ, तुम्ही नक्की चेक करा. आता या शंकरपाळ्या ना मंद आचेवरच भाजायच्या, छान क्रिस्पी होऊन जातात. आणि जेव्हा आपण शंकरपाळ्या करत असतो त्यावेळेस या शंकरपाळ्या थोड्याशा मऊ वाटतात आपल्याला आणि गार झाल्यावर त्या बरोबर होतात कडक, त्यामुळे जास्त टेन्शन नाही घ्यायचं. मऊ वाटल्या तर परत नाही टाकायचं, कारण की गार झाल्यावर त्या आपोआप क्रिस्पी होतात. बारीक गॅसच ठेवलेला आहे मी. आता शंकरपाळ्या काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या काढून घेते मी. जपून करायचे जरा तेलाने, नाही तर कमी तेल वापरायचं थोडं. आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी धनश्री रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण नक्की.